राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद ही देशभरातील उच्च शिक्षण प्रदान करणाऱ्या शैक्षणिक संस्थानांच्या शास्त्रीय पद्धतीने शैक्षणिक परिप्रेक्ष्य, अध्ययन अध्यापन प्रणाली, विस्तार कार्य, संशोधन, पायाभूत सुविधा, व्यवस्थापन या निकषांच्या आधारे मूल्यांकन करून त्यांना श्रेणी प्रदान करते. याच धर्तीवर जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगू काना ठाकूर आर्टस्, कॉमर्स अँड सायन्स कॉलेजच्या चौथ्या मूल्यांकनाच्या फेरीसाठी नॅक पिअर टीमची भेट 2 आणि 3 डिसेंबर 2024 रोजी यशस्वीपणे संपन्न झाली. या शैक्षणिक मूल्यांकन भेटीदरम्यान नॅक पिअर टीम सदस्यांनी महाविद्यालयातील विविध शैक्षणिक, सहशैक्षणिक, विस्तार विभाग तथा महाविद्यालयातील पायाभूत सुविधांची पाहणी केली. नॅक पिअर टीमचे चेअरमॅन कलिंगा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आर श्रीधर, समन्वयक सदस्य म्हणून सरदार पटेल विद्यापीठ गुजरातमधील जैविक विज्ञान विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर कमलेश कुमार पटेल आणि सदस्य म्हणून यमुनानगर हरियाणा येथील गुरुनानक गर्ल्स कॉलेजच्या संचालिका डॉक्टर वरिंदर गांधी यांचे महाविद्यालयाच्या संकुलात 2 डिसेंबर 2024 रोजी आगमन झाले. यानंतर जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, अध्यक्ष अरुणशेठ भगत, व्हाईस चेअरमॅन YT Deshmukh, सचिव डॉक्टर ST Gadade यांनी नॅक पिअर टीम सदस्यांचे स्वागत केले. स्वागतानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SK Patil यांनी महाविद्यालयाचे नॅक पिअर टीम सदस्यांसमक्ष सर्वकष सादरीकरण केले. त्यानंतर अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर BD Aghav यांनी सादरीकरण केले. तसेच विविध शैक्षणिक विभागांचे सादरीकरण झाल्यानंतर समितीने विस्तार उपक्रमाच्या विभागांना, ग्रंथालय या सुविधांना भेट दिली. सर्व विभागांच्या भेटी संपन्न झाल्यानंतर विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक यांच्यासोबत परिसंवाद झाला. यानंतर मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुलकर्णी आणि कुलगुरू डॉक्टर अजय भामरे यांनी महाविद्यालयाला भेट दिली. दिवसाच्या शेवटी सांस्कृतिक कार्यक्रमाने पहिल्या दिवसाची सांगता झाली. भेटीच्या दुसऱ्या दिवशी महाविद्यालयाच्या बॉटनिकल गार्डन, बायोफर्टिलायझर प्लांट या ठिकाणी भेट दिली. दुपारनंतर मूल्यमापन अहवाल लेखन आणि समारोप कार्यक्रमानंतर यशस्वीरित्या सांगता झाली.